सर्व भक्तांचं स्वागत आहे nageshwarzunga या चॅनलवर. आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत श्री श्री 108 डॉक्टर शंभुलिंग शिवाचार्य महाराज यांचे भव्य आशीर्वचन. सबस्क्राईब करा nageshwarzunga चॅनलला.
घ्यावे घ्यावे मला पदरा, घ्यावे घ्यावे मला पदरा, वाट पाहुनी मन माझी थक्कर, काय सांगावे आमुचे चित्तर. आजच्या 39वा सत्संग आपले मानंदाबाई भद्रे त्यांच्या सेवामध्ये आजच्या सत्संग सेवा केले, त्यांच्यासुद्धा सद्गुरूचे कृपा आशीर्वाद आणि आपले गायक वादक वैदिक मंडळ, आमच्या सर्व महिला मंडळ, आलेले सर्व भाविक, सर्व शिष्य मंडळ, सर्वांना सद्गुरूचे कृपा आशीर्वाद. सांबजे नमः पार्वती हर हर महादेव. पंचाचार्य महाराज की जय. योगी महात्मा बसवेश्वर महाराज की जय. योगी स्वामी महाराज की जय. जय नमः पार्वती पते हर हर महादेव. सद्गुरु डॉक्टर शंभुलिंग शिवाचार्य महाराज की. एकाकडे मी मी म्हणणाऱ्या लोकाला 12व्या शतकामध्ये एक शरण फार सुंदर वचन सांगितले. घर मी केलो, हा मुलाचं लग्न मी केलो, मी बांधकाम केलो, सगळं मी मी म्हणते ना, ते लोकांना फार छंद सुद्धा चांगलं उदाहरण दिलेली आहे. ಎಳೆ ನಿಮ್ಮ ದಾನ, ಬೆಳೆ ನಿಮ್ಮ ದಾನ, ಎಳೆ ನಿಮ್ಮ ದಾನ, ಬೆಳೆ ನಿಮ್ಮ ದಾನ, ಸುಳಿದು ಸೋಸುವ ಗಾಳಿ ನಿಮ್ಮ ದಾನ. ಎಳೆ ನಿಮ್ಮ ದಾನ, ಬೆಳೆ ಕನ್ನಡमध्ये आहे. ಎಳೆ ನಿಮ್ಮ ದಾನ, ಬೆಳೆ ನಿಮ್ಮ ದಾನ, ಸುಳಿದು ಸೋಸುವ ಗಾಳಿ ನಿಮ್ಮ ದಾನ. ನಿಮ್ಮ ದಾನವನುಂಡು ಅನ್ಯರ ಹೊಗಳುವ ಕುನ್ನಿಗಳೇ ನಿಂಬೆ ರಾಮನಾಥ ರಾಮನಾಥ ಅಂತ फार सुंदर सांगितलेले आहे.
वारा कोण सोडले? हा? आम्ही सोडले का? तुम्ही सोडले का? कोण सोडले? ಎಳೆ ನಿಮ್ಮ ದಾನ, ಬೆಳೆ ನಿಮ್ಮ ದಾನ. शेतामध्ये पीक येते. हा? तुमच्या हातात पेरणी करायचं एवढंच काम आहे. आणायचे काम कोणाचे आहे? ಸುಳಿದು ಸೋಸುವ ಗಾಳಿ ನಿಮ್ಮ ದಾನ. तुम्हाला श्वास कोण दिले? सगळं माहित आहे कोण दिले म्हणून तुम्हाला. तुला डोळ्या कोण दिले बाबू? डोळ्या दिलेले त्याला आठवण करणार. ते चष्मा दिला, आमच्या नवरा चष्मा दिले, चष्मा दिले म्हणते. हा हा, डोळ्या दिलेले आठवण नाही, चष्माची आठवण लगेच येते. हा, एक बाई काय केली सगळं ते नथ नथ माहितीये का? बार्शी साईड घालते का? तुमच्याकडे कमी आहे इकडे, बार्शी साईड, सोलापूर साईड घालते
ಎಲ್ಲ ನಿಮ್ಮ ಕಡೆ ಜಪ್ಪ ನಮ್ದು ಭೀ ಹೇಳ್ತಾರೆ ಅನ್ನ.
इकडे घाल ना.
ಎಲ್ಲ ನಿಮ್ಮ ಕಡೆ ಎಲ್ಲ ಹೇಳ್ಕೊತಾರೆ.
इकडे सांगतो, तुमच्या महाराष्ट्रामध्ये सांगतो. नथ घाल, नथ माहितीये का? ताई माहितीये का प्रकारे? हा, नथ एवढं मोठं होते, इथे माथा खाली पडते एवढं. हा? ते आमच्या भारतीय बाईचे लक्षण आहे. भारत मातेचे लक्षण सुंदर आहे, पण खरं आहे. लक्षण बसले तर घालते बघा. आणि एक बाई नथ करून घेतली. नथ करून उद्या घरी बसली नाही, दाखला गेली गावामध्ये. काय सखूबाई काय करून आले, असं केले? सकू म्हणलं की स्वयंपाक केलो, जेवण केलं. असं माझं ना नथच विचार करायला गेले म्हणजे तुम्ही काय केलं? अरे नथ किती छान केले रे, नथ किती छान छान केले रे. सगळं जायचे बोलायचं, बोलता बोलता नथ विचार नाही केलं तर करायचे. एकाकडे गेले, पांढऱ्याकडे गेले, समोर बसले, त्या विचार कानी पिणी सांगत तिने गेले नथ दाखासाठी. दोन तर एक अर्धा तास बसले तर नथ विचारले केले केले, असं केले, तसं केलं, कळाले पांढऱ्या कळाले नथ दाखासाठी करायला आले म्हणून. लगत नंतर म्हणजे थोडं म्हणले, बाई तू असं कसं केलं मला माहिती आहे, नथ दाखासाठी तू करला आले. एक विचारतो तुला, नथ छान केले, कमी कमी एक तोली सोन्याचे केले, बरोबर आहे. एक वेळा परमात्मा नाक न दिलं तर कुठं बांधून घेत होत तू?
परमात्मा नाक.
खरं आहे का नाही? ते परमात्मा नाक दिले म्हणून जर छान दिसते. हा? तुम्ही फक्त नक्ताच्या वर्णन करू नका, नाक दिलेले परमात्म्याच्या वर्णन करा, त्यांच्या आठवण करा. ते महत्वाचे आहे, ते महत्वाचे काम आहे.
त्याला पैसे दिले म्हणून.
परमात्मा दिलेली आहे. सुंदर किती किती काय काय केलं तो विचार करा. हा, नाक, डोळ्या डोळ्या इथं केले, किती केले तर कसं करायचं? हा? बरोबर ना? कान वर केले तर
दुःख म्हणतात बरं दिसत.
किती परमात्मा किती तुमच्यासाठी प्रयत्न करत दिलेली आहे. त्याच्यामुळे शरण सांगणार आहे, देवा एवढं सगळं परमात्मा दिलेली आहे, आमच्या हातात काही नाही. उगा आम्ही केलो, आम्ही केलो, आम्ही केलो, आम्ही केलो म्हणू नका. सर्व दिले कोणी? ಎಳೆ ನಿಮ್ಮ ದಾನ, ಬೆಳೆ ನಿಮ್ಮ ದಾನ, ಸುರಿದು ಸೋಸುವ ಗಾಳಿ ನಿಮ್ಮ ದಾನ. सगळं त्यांचे, आमचे काही नाही.
तुझे करता करविता, तुझे करता करविता. तुझे करता करविता, तुझे करता करविता.
सगळं आम्ही केलं, आम्ही केलं म्हणू नका. आमच्या तुमच्या हातात काही नाही. करणार करता वेगळा आहे.
आमच्या फक्त त्यांनी त्यांच्या हातात काम करतो आम्ही तुम्ही सगळं सगळं मालक हातात काम करते ना, दुकानमध्ये शेतामध्ये काम करतो, असं आमच्या मी कामाला लावले त्यांनी. तुम्हाला वाटतं मी मालक आहे, मालक आम्ही नाही, तुम्ही मालक नाही, मालक कोणी नाही. आम्ही तुम्ही मी महाराज असो तुम्ही सुद्धा मालक नाही, मी बी एक कामगार, मी बी हालू स्वामींकडे काम करायला आलेली आहे माणूस आहे. खरं आहे का नाही? आमचं काही नाही, कोणी मालक नाही, एकच मालक आहे, तो सद्गुरू परमात्मा देव आहे, एकच मालक आहे. त्यांनी आहे म्हणून तुम्ही आहे, आम्ही आहे, सगळं आहे. याच्यामध्ये त्यांनी आहे म्हणून आम्ही एवढं सगळं काम करायलो, बोलालो, हा सगळं काम करायलो. तरी सोडून गेले तर मिळत आहे का? हा वायर आहे, लाईट लागते का? कनेक्शन असलं तर लाईट लागते. कनेक्शन तुटलं तर किती किंमत लाईट लावा तुम्ही, किती किंमत लाईट लावा, 1 लाख रुपये लाईट लागलं तुम्ही सुद्धा त्याला कनेक्शन पाहिजे. आम्ही तुम्ही एवढं सर्व काम करू म्हणजे काय, आम्हाला कनेक्शन आहे. कोणाचे? परमात्मा, निराप्ती परमात्मा शिवाच्या कनेक्शन आहे. ते कनेक्शन तुटले, संपले काम तुमचे. काय करायचं, काय करायचं तुटल्यानंतर? जायचं कुठे जायचं? सोलापूरला. हा आल्यावर तिकडे जावं लागतं कामाला. बघा, नवरा घरी राहण्यासाठी काय करावं लागतंय सांगा तुम्ही सगळं. चांगलं जेवण घालायला लागते, चांगलं घालते का नाही? घालते मग आराम आहे निवांत. खरं आहे का नाही? मालकचे प्रेम तुम्हाला पाहिजे तर, मालक घरी आनंद राहणारा पाहिजे तर त्याला चांगलं बघावं लागतं, त्याच्यावर प्रेम करावं लागते. बसा, शांत बसा. प्रेम करावं लागतं का नाही? प्रेम केले तर नवरा तुमच्याकडे राहणार.
महाराज कसे होते तुम्ही? महाराज छान बोलते, काय तर बघते, आमचे काय तर करते म्हणून येते तुम्ही. तुम्ही ए तिकडे जावा, तुम्ही आता दरवाजा बंद आराममध्ये वाटत झोपा, तुम्ही येते का? ऐ महाराज माडा का कोणाला बोल ना, काही नाही, खाते झोपते, खाते झोपते म्हणते का नाही? आज तुम्हाला विशेष सांगतो, आमच्याकडे देव राहणारा पाहिजे तर सुद्धा त्याच्यावर प्रेम पाहिजे, भाव पाहिजे, भक्ती पाहिजे. प्रेम म्हणजे भक्ती पाहिजे. प्रेमातून त्याला बघावं लागते, प्रेमातून त्याला पूजा करावं लागते. तुम्ही बघा, एकाग्र दृष्टी ठेवून, एकाग्र भाव ठेवून त्याच्या लिंग बघत बघत परमात्मा ध्यान करा. आ लिंगामध्ये साक्षात परमात्मा तुम्हाला दिसणार. प्रयत्न पाहिजे, प्रयत्न पाहिजे. एका दिवशी दिसू शकत नाही. दिसते का? दिसते. दिसले म्हणलं का? बसवण्णा दिसले, म्हणजे स्वामीला दिसले, अनेक महान अक्का महादेवला दिसले. अक्का महादेवला परमात्मा दिसले म्हणून तरी काय म्हणले? आमच्या ಲೋಕದ ಪುರುಷರಲ್ಲ ನನಗೆ ಯಾರೂ ನನ್ನ ಪುರುಷ ನನಗೆ ಗಂಡನಿಲ್ಲ, ಆ ಚನ್ನಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ ನನ್ನ ಗಂಡ ಅಂತ सांगितलं. त्याच्यामध्ये बघून घेतलं आमच्या नाही गंडा, आमच्या नवरा कोण आहे? परमात्मा. तुमच्या आमच्या नवरा कोण आहे? परमात्मा आहे. का नाही? हे लौकिक नवरा वेगळा, लौकिक सती वेगळा, परंतु अलौकिक अलौकिक विचार केले तर आमच्या तो लिंगपती शरण सती.
अंगपती शरणसती, हां, शरणसती अंगपती.
आम्ही तुम्ही कोण आहे? आम्ही सर्वांना सती आहे. आमच्या तुमचा नवरा कोण आहे? परमात्मा. हा परमात्मा स्वरूप गुरु तुम्हाला काय केलं म्हणजे माहिती आहे का? लिंग म्हणजे उगा खाडा एवढा असं ते समजून नका. लिंग परमात्माच्या रूप काढून लिंगामध्ये घालून लिंग उगा दिलं नाही. लिंग म्हणजे सर्वव्यापी आहे, सर्वव्यापी लिंग आहे, गोलाकार. शिवा कसा आहे तुम्हाला वाटते? चार हात, गंगी, साप, सर्व कलात्मक आम्ही तुम्ही केलेले फोटो आहे ते. देवाला रूप नाही, देवाला नाव नाही. तुम्हाला प्रेम वाटलं शिवा म्हणले, आम्हाला प्रेम वाटलं बसवण्णा म्हणले, तुम्हाला प्रेम वाटलं रेणुकाचार्य म्हणले, तुम्हाला प्रेम वाटलं चन्नमल्लिकार्जुन म्हणले, कोण सिद्धराम म्हणले, कोण मल्लय्या म्हणले, कोण हवी स्वामी म्हणले. सर्व नाव कोणाला आहे?
एक ದೇವನೊಬ್ಬ ನಾಮ ಹಲವು, ಪರಮ ಪತಿವ್ರತೆಗೆ ಗಂಡನೇ ಒಬ್ಬ. आम्हाला तुम्हाला देव परमात्मा आहे. ते नवरा तिथं प्रेम करा, तुम्हाला काही कष्ट देऊ देणार, काही कष्ट आले तर झळून टाकायची शक्ती ते नवऱ्याकडे आहे. तुम्हाला सांगतो, एक साधू होता, लक्ष ठेवून ऐका, महाराज सकाळ कहाणी सांगते म्हणू नका. एक साधू होता, एक गुंपा घालून घर बाहेर, घरचे गावच्या बाहेर गुंपा घालून त्यांनी जपा करत आले लोकांना आशीर्वाद करत प्रसाद द्यायचे. कोणाला ताप आले असं आले लोक त्या लोकांना त्या विभूती घ्या, असं करा, दारा बांधा, असं करत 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 होत मठात होत. भरपूर लोक त्या महाराजाकडे जात होते, भरपूर लोक त्यांच्याकडे जात होते, रोज लोक जात होते. विषय सांगतो, त्यांच्या घरच्या समोर एक घर होतं, त्यांच्या गुंपाच्या समोर, आश्रमच्या समोर एक घर होतं. ते घर मध्ये बाई खराब काम करत होत. कळतं खराब काम म्हणजे हा असं काम करत होतं. त्यांचे एका लीडर माणूस त्यांच्याकडे येत होता हमेशा. आले लोक उगं जात नव्हतं, मग मठाकडे येऊन आपल्याकडे उगं जात नव्हतं. खराब इथं का घरी केले पागाला, आपा समोर आश्रम आहे, कुठं घर करायचे तिथं का बरं केले, असं म्हणत म्हणत जात होतो लोक. ते बाईच्या कानावर पडले. काय केले, काय तर करून महाराजचे आश्रम काढून टाकायचे करून विचार केला. एका गुंडा माणूस हमेशा आले आले तर त्याला बोलले, एक काम करा तुम्ही. काय करू, असं लोकांच्या लोक ऐकते, आमच्या तुमचे लोक ऐकणार, खराब लोकांचे लोक ऐकते लोक. काय करू, महाराजकडे भरपूर लोक येते रोज, आले लोक उगा जाणार, काय तर मला आमच्या निंदा करत करत जाऊ लागले, काय तर करून घर ते महाराजचे गुंपा काढून टाकलं तर महाराज जाणार, काय तर करा. हे आजच जळून टाकतो म्हणजे त्यांनी, आजच जळून टाकतो, काय करते माहित नाही मला, आज महाराज इथं उठून जाणार पाहिजे. ठीक आहे म्हणले, घराकडे गेले, एक 5 लिटर पेट्रोल आणले. महाराज समोर गुंपासमोर झाडाखाली खुर्ची घालून बसले होते. आल्याने गुंपाला पेट्रोल टाकले, जळून लावून टाकले, अंग लागले, अंग जळून आले. महाराज आराम बसले, हसत आहा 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 आनंद बसले महाराज.
कुठून आल्या माहित नाही, वारा आले, मोठं वारा. वारा ते सुंटगाळी म्हणते आमच्याकडे. तुमच्याकडे काय काय माहित नाही, कन्नडमध्ये सुंटगाळी म्हणते. असं वारा फिरत फिरत वारा येते बघा. ते वारा येऊन येऊन ते महाराज गुंफा चढून गेले बघा, त्याच्यामुळे ना जे वारामध्ये ती गुंफा पूर वर जाऊन जाऊन ते बाईच्या घरामध्ये पडले. गायच्या बाईचे घर जळू लागले. ते मस्त मोठं लाकडीचे मस्त घर केले होते त्यांनी. पुक्षटे पैसा, खराब पैसा, फार सामान सगळं जळू लागले. बाहेर येऊन दोन हात सुरू केले ते, बरे वा बरे वा, कोणतरी या कोणतरी या कोणतरी या सुरू केले. कोण येणार? महाराज हसत बसले होते. ते म्हणले ते महाराज गुंफा जळून गेले, महाराज हसत बसले. लोक पूर आले, पूर पूर आले, पूर महाराजकडे गेले. मी तुमच्या गुंफा जळून टाका म्हणलं तर आमचं घर जळून गेले. महाराज फार सुंदर सांगते. महाराज काय सांगते? उत्तर फार सुंदर सांगते. महाराज काय सांगते बघा, तुमच्या मालक येऊन आमच्या गुंफा जळून टाकले, आमच्या मालक येऊन तुझं घर जळून टाकले. कळलं का? तुमच्या मध्ये कळलं का? आमच्या मालक कोण? निर्लिप्त, नाव नाही, रूप नाही, काय नाही, कुठून आले माहित नाही, एवढं झालं तर जळून टाकलं. त्याच्यामुळं तुम्ही दुसरा विश्वास ठेवू नका, ते फक्त हरी स्वामी विश्वास ठेवा, देवा विश्वास ठेवा, नक्की तुमचा कष्ट दूर करायची शक्ती देवाकडे आहे, देवाकडे आहे, मनुष्याकडे काही नाही. आम्ही फार पैसा दिला तर फार छान म्हणतो, चांगलं जेवण दिलं तर चांगलं म्हणतो. बघा लोकांना किती छान जेवण करून घाला, किती जेवण छान करून घाला, जाताना का हो खीर छान झालं म्हणजे काजू हाकत घातले नाही, खीर छान झालं म्हणजे काजू नाही बघा, तू काजू नाही भरपूर मटाला कमी आहे का, भरपूर मटाला येऊन काय तर महाराज काजू घाला काय होते महाराजला? महाराज बसून काजू खाते, मला काजू घालला. मठाचे असं म्हणा, मी सगळा विचार सांगतो. तुमच्या घरी कोणी जेवण सांगा, जेवण करते जाताना काय आहे तर म्हणून जाते, जेवण ते सोडते. ऐ ते स्वयंपाक केलं का, स्वयंपाक असं करते, कोण खाते तिथं कुत्रा खाना, पोट भरून खाते, खाऊन कुत्रा खाना म्हणते. विचार करा किती खराब लोक आहे. विचार करा, जगात विषय सांगलो मी, आमच्या तुमची सांगा नाही. एक कुत्राला लहान टाइमला किती प्रेम करते. करते.
त्याला करते का नाही? कुत्र म्हणा जवळ बसेल की नाही? कुत्र्याला दूध घालायचं, त्याला रात्री थंडी टाइमला ते वर पांघरते सुद्धा लोक, आंघोळ घालते त्याला लहान टाइमला. खेडेगावमध्ये, सिटीमध्ये कुत्रा वेगळा कुत्रा, इथे वेगळा कुत्रा, खेडेगावचे सांगतो, करते त्याला जोपान करते, मोठ घरामध्ये ठेवते. मोठा झाल्यानंतर त्याला घरामध्ये येऊ देणार, येऊ देते का? हे हणा म्हणते, बाहेरच रोटी घालते, खाते. नंतर रोटी न घातल्या तर सुद्धा त्यांनी काय करते माहितीये का? दुसऱ्याकडे जाऊन चोरून खाते, खाऊन त्यांची घरी झोप ना तुमच्या घरी झोपायला येते. येते का नाही? कशाला? लहान टाइमला बघितलेले म्हणजे मालक आहे. तुम्ही मारा, तुम्ही जेवायला घालू नका, तरी सुद्धा कुत्रा काय करते? बाहेर जाऊन चोरून काय तर खाऊन रातभर तुमच्या घर समोर तुम्हाला जोपान करायला बसते. बसते का नाही कुत्रा? हा, तुमच्या एक माणसाला घरी ठेवा, चांगलं व्यवस्थित करा, त्याला जेवण घाला, कपडा द्या, पैसा द्या, सोन्या करा, त्याला काही करा, किती करा. हा, एक दिवशी जाताना अजून तुमच्या बोलत जाते. उदगीरला नाही, आमच्या कर्नाटकला सांगतो, खाऊन तुमच्या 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 खाऊन तुमच्याकडे सगळं घेऊन सगळं करून वापस जाताना तुम्हाला मारून तर जाते, काय तर बोलून तर जाते, काय तर तुमचे जेब कट तर करून जाते, काय तर तुम्हाला खराब करून जाते. तुम्हाला लक्षात घ्या, आम्हाला खराब करणार कोण माहितीये का? जवळ माणूस आम्हाला खराब करते, लांबचा माणूस खराब करणार. बघा.